साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या दसऱ्याच्या निमित्ताने चाकण येथील सुनीती ज्वेलर्सच्या शोरूमला सोने खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. दसरा व दिवाळीच्या निमित्ताने सुनीती ज्वेलर्सच्या वतीने दागिन्यांच्या मजुरीवर 25 टक्क्यांपासून ते 50 टक्क्यांपर्यंत घवघवीत सूट आणि 10,000च्या पुढील खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू दिली जात असल्याने ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. दिवाळीपर्यंत सुरू असलेल्या या ऑफर्सचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन सुनीती ज्वेलर्सचे संचालक लखीचंद कटारिया यांनी केलंय. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा व ग्राहकांशी केलेली बातचीत पाहूयात.
आज आपण चाकण शहरातील सुनीती ज्वेलर्समध्ये आलेलो आहोत. खरं तर सुनीती ज्वेलर्सच्या माध्यमातून निघोज असेल, चिंचवडमधील चाफेकर चौक येथील शाखा असेल आणि चाकण शहरातील ही सुनीती ज्वेलर्सची तिसरी शाखा असेल. खरं तर 2023मध्ये सुनीती ज्वेलर्सची सुरुवात चाकण शहरामध्ये झाली आणि अल्पावधीतच खेड तालुका असेल किंवा राजगुरुनगर शहर असेल, चाकण शहर असेल आणि पंचक्रोशीतील ग्राहकांचा इतका उदंड प्रतिसाद या सुनीती ज्वेलर्सला लाभला की आज आपण पाहू शकतो साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला मुहूर्त म्हणजे दसरा आणि या निमित्तानं ही सगळी गर्दी या ज्वेलर्समध्ये आपण पाहतो आहोत. खरं तर उत्तम सेवा, शुद्धता आणि नाविन्यता आणि वेगवेगळ्या ग्राहकांसाठी असलेल्या ऑफर्स यामुळे सुनीती ज्वेलर्समध्ये आपल्याला कायम गर्दी पाहायला मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास. ह्या गोष्टींमुळे सुनीती ज्वेलर्स आजही ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला आहे आणि ही सगळी गर्दी हे त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. सुनीती ज्वेलर्सच्या माध्यमातून ग्राहकांना वेगवेगळ्या ऑफर या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ऐन दसरा व दिवाळीच्या पूर्वसंध्येला ग्राहकांमध्ये हे उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की या ठिकाणी संपूर्ण ज्वेलर्समध्ये ग्राहकांनी सोने खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केलेली आहे. आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला शुभ मुहूर्त म्हणजे दसरा, विजयादशमी आहे आणि या निमित्ताने ही सगळी गर्दी आपण या ठिकाणी पाहू शकतो. माझ्यासोबत एक ग्राहक आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, काय खरेदी केलं आणि कसा अनुभव राहिलाय तुम्हाला?
आम्ही 3.5 तोळ्याचं गंठन हे केलेलं आहे, राणीहार. पण रिस्पॉन्स पाहता खूप चांगलं आहे.
इथं सेवा कशी दिली जाते, काय सांगाल याच्याबद्दल?
खूप चांगली सेवा दिली आहे त्यांनी आमच्यासाठी आणि सगळ्या सोयी व्यवस्थित आहे म्हणजे.
इथल्या ज्या वेगवेगळ्या स्कीम आहेत ग्राहकांसाठी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला आहे इथं, म्हणजे मजुरी वगैरे चांगल्याप्रमाणे म्हणजे देतात, बाहेरच्या ज्वेलर्सपेक्षा स्वस्त म्हणजे जरा.
स्वस्त भेटतंय.
हो.
तुम्ही इतर ग्राहकांना काय सांगाल?
काय सांगाल, या सुनीती ज्वेलर्समध्ये आपली लोक आपल्या लोकांसाठी खूप हे करतात ते.
तुम्ही कधीपासून इथे सोने खरेदी करण्यासाठी येता? आज तुम्ही राणीहार खरेदी केला म्हणालात, याच्या आधी काय खरेदी केलं होतं काय?
ह्या अगोदर म्हणजे आहेत 2-3 दागिने केलेले आहेत, पण चांगल्या प्रकारे केलेले आहेत त्यांनी. म्हणजे आमच्यासाठी चांगली कमी बजेटमध्ये त्यांनी बसून दिलेले आहेत दागिने. हो.
ताई, तुम्ही कुठून आलात आणि आज काय खरेदी केलंय?
आम्ही भाममधूनच आलोय. आम्ही मंगळसूत्र खरेदीसाठी आलोय.
किती तोळ्याचं मंगळसूत्र आहे?
हे आहे 2 ते 2.5च्या मध्ये.
याच्या आधी कधी तुम्ही सुनीती ज्वेलर्सला आला होतात का आणि कसा अनुभव आहे?
हो, माझ्या लग्नाची सगळी ज्वेलरी सुनीती ज्वेलरचीच आहे.
कधी झालं लग्न?
1.5 वर्ष झाले.
तुम्ही इतर ग्राहकांना काय सांगाल?
आहे, छान क्वालिटी आहे, डिझाईन पण छान आहे, येऊ शकता. <laughs>
मी सोन्याची खरेदी बोलले की मी सुनीती ज्वेलर्स हेच दरवेळी माझं ठरलेलं असतं आणि दसरा असो नाही तर दिवाळी असो, सुनीती ज्वेलर्स सोडून मी कुठं जात नाही. आणि ह्यांनी खूप छान ऑफर्स ठेवल्यात, मजुरी पण खूप योग्य प्रमाणात देतात आणि त्याच्यामुळेच मी सजेस्ट करेल की तुम्ही पण एकदा या आणि नक्की व्हिजिट करा.
आज काय खरेदी केले? तुझ्यासोबत आणखी कोण कोण आलंय?
मी माझा भाऊ आणि मम्मीसोबत आलेली, तर छान वाटलं मला. सर्व्हिस पण खूप मस्त आहे. दरवेळी मी इथूनच घेतेच.
तुम्ही आज काय खरेदी केलंय आणि कसा अनुभव आहे तुमचा?
छान अनुभव आहे. मी खेडवरनं आले आणि गळ्यातलं, पैंजण, नाकातलं वगैरे घेतले. छान सर्व्हिस आहे यांची. आवडलं मला सगळ्या डिझाईन वगैरे.
याच्या आधी कधी आला होतात का? कसा अनुभव आहे?
नाही, फर्स्ट टाइम आले आणि छान आहे अनुभव.
काका, कुठून आलात?
राजगुरुनगर.
राजगुरुनगर. आणि काय खरेदी केलं आज सुनीती ज्वेलर्समध्ये?
आज आता काय दसरा आहे, सोनं खरेदी करणारच, दुसरं काय करणार आम्ही करणार.
आज पण आज स्पेशली काय खरेदी केलंय?
आज वेडणी घेतली आहे, नथ घेतली आहे, मग ठुसी घेतली आहे. चांगलं आहे आणि प्रतिसाद खूप चांगला आहे या दुकानाला. आणि मुळात या दुकानाचे मालक एक इतके गोडवे आहेत ना की गिरायक त्यांच्याकडे ते सोन्यापेक्षा ते गोडवे आहेत, सोन्यापेक्षा ते 24 कॅरेट सोने आहे. आमचे
लखीचंद कटारिया साहेब.
लखीचंद कटारिया म्हणजे चाकणमध्ये त्यांनी जी पिढी चालू केली, 2 वर्ष झाले, तेव्हापासनं खूप चांगला प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे आणि असाच आज प्रतिसाद त्यांचा गोडवा हे पाहून त्यांना असाच प्रतिसाद मिळणार आहे 100%.
मी सविता दिलीप जाधव, चाकणमध्येच राहते आणि आज मुलीसाठी मी कानातले घ्यायला आलेली इथे. हो.
काय खरेदी केलं?
तर कानातले गेलेत मुलीसाठी इथे खरेदी, पण खरंच यांची व्यवस्था एकदम उत्तम आहे आणि छान प्रकारे अटेंड करतात ते सगळ्या ग्राहकांना आणि व्यवस्थित हे करून देता येते.
याच्या आधी तुम्ही कधी आला होतात? काय खरेदी केलेलं आहे?
नाही, इथे चाकणमध्ये यांची आता इथं चालू झाली ना शाखा, त्याच्यामुळे पहिल्यांदा मी इथं आलेले.
पण पहिलाच अनुभव कसा वाटला?
हो, छान वाटला. म्हणजे प्रत्येकाला ते वेळ देतात आणि त्या याच्यातून खरेदी करतोय आम्ही. छान वाटलं येऊन इथे.
तुम्ही इतर ग्राहकांना काय सांगाल?
नक्कीच सांगेल, इथून खरेदी करा, सुनीती ज्वेलर्समधून तुम्ही खरेदी करा.
तर चांगला अनुभव आला यांचा. पहिल्यांदा आले पण छान अनुभव आला त्यांचा.
चाकणमधूनच आलो आहे. आज आईला कानातले केलेले आहेत.
आईला कानातलं केलं दसऱ्याच्या निमित्तानं, कसं अनुभव आला? इथली सेवा कशी आहे, आणखी काय सांगा?
सेवा एकदम चांगली आहे त्यांची. आता ही तिसरी शाखा, आता पहिले निघोजला एक, पहिले निघोजला पण गेलेलो आहे आम्ही. आम्ही पारनेरचेच आहेत ना.
पारनेर कुठून आलात आणि कसा अनुभव राहिला आज?
मी शेजारीच असलेल्या आंबेठाण गावातून आलेलो आहे. दसऱ्याच्या निमित्ताने आज काहीतरी मुलासाठी खरेदी करावं यासाठी मी आलेलो आहे आणि अनुभव मी गेल्या 2 वर्षापासून या दुकानामध्ये येतो आहे. सर्व्हिसमध्ये खूप चांगल्या प्रकारे सर्व्हिस दिली जाते इथे आणि गुणवत्ताही त्या पद्धतीची असते. त्यामुळं एक विश्वासार्हता निर्माण झालेली आहे. त्यामुळं आम्ही छोटी असो मोठी असो खरेदी या दुकानातून करत असतो.
आज तुम्ही म्हणालात की मुलासाठी काहीतरी घेतायत, काय खरेदी करतायत आज?
मुलासाठी अंगठी म्हणून आज छोटीशी खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
ओके, तुम्ही इतर ग्राहकांना काय सांगू शकाल?
या ठिकाणी चांगला गुणवत्तेमध्ये सोनं मिळतं आणि सर्व्हिसही चांगल्या प्रकारे दिली जाते. या दुकानाचे जे मालक आहेत ते एकदम कटारिया साहेब एकदम घरच्यासारखं ट्रीट करतात या ठिकाणी आणि एक चांगल्या प्रकारचं सर्व्हिस या ठिकाणी देतात.
चाकण शहरातील सुनीती ज्वेलर्समध्ये आज ग्राहकांनी दसऱ्याच्या निमित्तानं सोने खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केलेली आहे. माझ्यासोबत सुनीती ज्वेलर्सचे सर्वेसर्वा माननीय लखीचंद कटारिया आहेत. सर, आपला आवाजमध्ये आपलं मनापासून स्वागत आणि दसऱ्याच्या प्रथमतः खूप खूप शुभेच्छा. आज कशी गर्दी आहे या ठिकाणी पाहायला मिळते आहे, काय ऑफर्स आहेत आणि ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
मी तर सर्वप्रथम ग्राहकांना दसऱ्याच्या मनभरून शुभेच्छा देतो आणि माझे पत्रकार बंधूंना पण शुभेच्छा देतो. आता नवरात्रीचे 9 दिवस खूप गर्दी आहे, सोन्याचे भाव खूप वाढत चाललेले आहे, पण गिरायकांची खेड तालुका, शिरूर तालुका, आंबेगाव तालुका, जुन्नर तालुक्यातून सर्व ग्राहकांनी सुनीती ज्वेलर्स चाकण हे शोरूमला भरभरून प्रतिसाद दिला. म्हणून मी ह्या तिन्ही तालुक्यातील सर्व ग्राहकांचे आणि पिंपरी चिंचवडकरांचे, आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये खूप दुकानदार असून खूप शोरूम असून आज तेथील पण ग्राहक चाकणच्या शोरूमला येऊन खेड तालुका, जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, शिरूर तालुक्यातून ग्राहक चाकणच्या शोरूमला येऊन खरेदी करत आहे. आजची गर्दी जर पाहिली तर ही गर्दी तेजीच्या भावाकडे 77,000च्या भावाकडे असूनसुद्धा ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मी सुनीती ज्वेलर्स चाकण ह्या शोरूममध्ये सोन्यांच्या आणि चांदीच्या दागिन्याच्या मजुरीवर 25% तर 50% घडणावळीवर मजुरीवर सूट दिली आहे आणि 10,000च्या पुढच्या याच्यावर हमखास एक गिफ्ट दिलेलं आहे. मी सर्व ग्राहकांचे मनापासून आभार मानतो का मी चाकणमध्ये नवीन शोरूम करून 1.5 वर्ष झाले असून 1.5 वर्षामध्ये मला जे ग्राहकांनी प्रतिसाद दिला त्या ग्राहकांचे मी मनापासून ऋणी आहे आणि मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि दसऱ्याच्या त्यांना मन भरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर आज दसरा म्हणजे सोनं वाटण्याचा दिवस आणि या दसरा सोनं वाटण्याच्या दिवशी तुम्ही सोनं विकतायत आणि ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. हे ग्राहकांचं प्रेम पाहून तुम्हाला काय वाटतंय?
मी तर ग्राहकांना, मी काही वर्षापूर्वी जॉब करत असताना जो 23 वर्षाचा ग्राहकांचा प्रतिसाद मला भेटला आणि त्या प्रतिसादाच्या बळावर मी सुनीती ज्वेलर्सची स्थापना केली आणि मी ह्या दुकानाचे चाकणमधील शोरूममध्ये पुणे नाशिक हायवेवर 3500 स्क्वेअर फूटच्या शोरूममध्ये ग्राहकांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी ग्राहकाचे मनापासून आभार मानेन.
तर हे होते सुनीती ज्वेलर्सचे सर्वे सर्वा लखीचंद कटारिया. त्यांच्यासोबत आपण बातचीत केली. चाकण शहरातील सुनीती ज्वेलर्समध्ये प्रत्येक दागिन्याच्या घडणावळीवरती म्हणजे मजुरीवरती तब्बल 25% ते 50%पर्यंतची घवघवीत सूट दिली जाते. ग्राहकांना विनंती असेल की आपण या ऑफर्सचा लाभ घ्या आणि आपण देखील सोने खरेदी करण्याचा आनंद लुटा. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल पोखरकरसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, चाकण.